मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 22 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे बेल्हे बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजार भाव हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्याच्यानंतर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे घ्या बरं.
आला महिने इल्लो एक चक्कर पर पर देवडी रस्ता.
दादा, काय सांगितले जोडीची किंमत?
65,000.
65,000 का? दाताला कशी आहेत दोन?
दोन दात ते सहा दात आहे.
मागणी कितीपर्यंत झाली का? मागणी किती झाली?
मागणी झाली 50 पर्यंत.
50 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
याला 96 65.
96 65.
05.
05.
12 00.
12 00. नाव काय आपलं?
जालिंदर वाडे.
गाव कुठलं?
कवठे कमळे.
पाहून आवताचा आहे का? आवताचा आहे, आवताचा आहे ना?
हां.
शेतकरी आहे ना?
कारखान्याचे.
कारखान्याचं आहे का? काय सांगितले किंमत?
50,000.
50,000. दाताला कसं आहे?
दाताला आता जुळलं.
जुळलं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
70 20 82.
70 20.
82.
82.
68 69.
68 69. नाव काय आपलं? दादा, कुठल्या गावचे?
डिंगोरचे.
काय सांगितले जोडीची किंमत?
त्यांचे 1,05,000.
1,05,000. दाताला कसे आहेत?
चौसा साय जाते.
चौसा आणि साई जाते का? हे पण आपले. दादा, मोबाईल नंबर सांगा बरं.
7972533138.
पाहुणा, कुठल्या गावचे?
जुन्नरचे.
जुन्नरचे. काय सांगितले किंमत?
70,000 सांगितले.
जोडीची. दाताला कसे आहेत?
चार चार जाते.
चार चार दाते का? अवताचे आहेत ना?
आवताचे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9673936531.
नाव काय आपलं?
स्वदीप डोंगरे.
थोडा बरं मोकळं करा. कुठल्या गावचे आहे भावना? संगमनेर का? आवताचे आहेत ना? काय सांगितले जोडीची किंमत?
सांगायला 21.
1,20,000. दाताला कसे आहेत?
6 दात 4.
सहा दात चार दात आहे का? कोणता सहा दाती?
हा, इकडचं 6.
सहा आणि चार. मोबाईल नंबर सांगा बरं.
7559237872.
नाव काय आपलं?
सयाजी प्रभाकर शेठ.
सगळ्याला चालतात का? कुठे का? काय सांगितली जोडीची किंमत?
70,000 रुपये.
70,000 का? दाताला कसे आहेत?
4 6 लाख.
4-6 आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
8888082434.
नाव काय आपलं? बाबा शेतकरी आहे का?
हां,
अवताची आहेत ना?
आवताय.
काय सांगितली किंमत?
60,000.
60,000. मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सांगा. दिले आहे का?
मोबाईल नंबर सांगा बरं.
सांगा लवकर.
8065836508. नाव काय?
बागचंद बांबळे.
ना सगळे
हा,
वेगवेगळी आहे का एकत्रच आहे?
एकत्रचे.
दादा थोडं पुढे घ्या बरं. जाऊ दे, सगळे एकत्र असल्यामुळे दिसून येत नाही ना. काय सांगितले पाहुणे जोडीची किंमत?
या जोडीचे 70,000.
70,000 का?
हा, साई साई जाते.
दाताला कसे आहेत? साई साई दात आहेत का? आणि त्यांचं
त्यांचे 55,000.
जोडीचे 55,000. ते दाताला कसे आहेत?
साई साई जाते.
साई का? आणि हा कोपऱ्यातला
त्याचे 17,000.
17,000 आहे का? तो कसा आहे दाताला?
तो साई जाते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर सांग.
7498023028.
जोरात.
7498023028.
नाव काय?
रमेश बाळासाहेब मुनतोडे.
गाव कोणतं?
शिबला.
सगळे आवताचे आहेत ना? काय सांगितली किंमत जोडी?
65,000 रुपये. हा जोडी.
दाताला कसे आहेत?
दाताला करत करत.
कट जाते का दोघांचे पण का?
हा, चार चार आहे दाताला, चार चार.
आणि यांचे काय सांगितले? चार.
सांगा 55,000.
काय सांगितले किंमत? 55 आहे का? आणि त्याचे?
सांगा 30,000 रुपये.
तो कसा आहे दाताला?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9021268303. समीर काशीनाथ नवले.
काय सांगितली किंमत जोडीची?
जोडी सांगितले 70,000 रुपये.
जोडीची 70,000. दाताला कशी आहे दोन्ही?
दोन्ही साय साय जाती.
साय साय दाते का? आवताची आहेत ना?
हा. ए सावकाश रे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9970168928. येवले व्यापारी.
ना असं तिकडून फिरवा, फक्त फिरवा असं.
असं गोल बिंगून आहे बघ.
शेतकरी आहे ना?
शेतकरी हा, शेतकरी.
शेतकरी आहे ना?
शेतकरी, हा शेतकरी.
काय सांगितली जोडीची किंमत?
सांगायला लाख रुपये.
सांगायला लाख रुपये का? मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी तशी 75 पोत माहितली.
75पर्यंत मागितली का? दाताला कसे आहेत म्हणले?
जुळले ते.
दोन्ही पण?
हो, दोन्ही पण जुळले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8261813312.
गाव कोणतं?
राजूर अकोले.
आवताचे आहेत ना?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे ना? जोडीची काय सांगितली?
हा, जोडीचे सांगा 60,000.
जोडीची काय सांगितली? 60,000 आहे का?
हा, आदतच.
दाताला कसे आहेत? आदत आहेत का?
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं.
83 83 0 82 73 96 4 4.
82 83 0 82 73 96 4. नाव काय आपलं?
संपत मोठा.
शेतकरी आहे का? शेतकरी आहे आपण. काय सांगितली किंमत?
60,000.
जोडीचे 60,000. मोबाईल नंबर सांगा बरं. Mobile number.
7558473313.
कोण गाव कुठलं?
हा, बिंगोर.
शेतकरी आहे ना?
हा, शेतकरी. सोडलं ना ते.
बैल गाडीचे आहेत का आवताची आहेत? आवताची आहेत का? काय सांगितली किंमत जोडीची?
60,000. 60.
60,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 9699.
जोरात सांगा.
9699005784.
गोरे दाताला कशी आहेत? कशी आहेत? गाव कोणतं आपलं? शेतकरी आहे का?
हम्म.
कुठल्या गावचे?
जुन्नर.
वेगवेगळे आहेत का एकत्र आहेत?
वेगळे वेगळे.
काय किंमत आहे बैलांची?
त्याचे 22,000.
याची?
जोडीचे 55,000.
जोडीचे 55. दाताला कसे आहेत?
दोन दोन जाते.
दोन दोन दात आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
95 52.
एकच सांगा. हां.
89 75 46 90 18.
नाव काय?
राजू उगले.
का बैल जरा. तुम्ही इकडे घ्या बाबा, म्हणजे मी मागं जातो. त्याला इकडे घ्या. इकडे घ्या बरं. जोड आहे का? काय सांगितली जोडीची किंमत?
1 लाख.
1 लाख. दाताला कसे आहेत?
जातात झाले.
झालेले आहेत का? कुठल्या गावचे?
होतो.
पुढं घ्या बरं जरा. मोबाईल नंबर सांगा.
नंबर 96.
96.
89.
89.
39.
39.
30 72.
30 72. शेतकरी आहे ना? आवताचे आहेत का?
द्यायचे घे सांग.
पुढे घ्या बरं जरा. पाहू ना, काय सांगितली जोडीची किंमत? जोडी आहे का सिंगल? सिंगल आहे? सिंगल आहे का? याची काय सांगितली?
त्याची 25,000 रुपये.
25,000 का? दाताला कसं आहे?
चौसा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
88 05 40 51 34.
आणि याचे काय सांगितले?
50,000.
50,000 का? दाताला कसं आहे?
चौसा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
96 89 34 53 31.
गाव कुठलं?
राजूर.
शेतकरी आहे का आपण?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे ना? काय सांगितली किंमत?
त्याची किंमत आहे काय 25,000.
25,000 का? मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी 20पर्यंत.
20पर्यंत का? कुठल्या गावचं आहे?
तिथं गोदरी.
कुठं?
गोदरे, गोदरे गाव.
मोबाईल नंबर सांगा बरं.
98 50 20 79 06.
दाताला कसं आहे?
दाताला पुरा झाला.
झालेलं आहे.
हो.